राष्ट्रसंत shivlingshivacharyamaharaj यांच्या जन्मोत्सवानिमित्त आप्पांची दृष्ट काढण्यात आली. त्यानिमित्ताने दृष्ट काढण्याचे गीत आपण ऐकू शकता nageshwarzunga या चॅनलवर. सबस्क्राईब करा, लाईक करा.
द्रिष्ट झाली गुरुराया, द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली गुरुराया, द्रिष्ट झाली काय हो. उदरीतून जन्म घेता जगाशी उद्धरिता, उदरीतून जन्म घेता जगाशी उद्धरिता, रूप सगुण दाविता द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली काय हो. गोरा रंग तुमचा कांती, तुम्हाला शोभे आरती.
गोरा रंग तुमचा कांती,
तुम्हाला शोभे आरती. पुढे शोभे खडावा, द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली गुरुराया, द्रिष्ट झाली काय हो. बाळी भस्मलिंग गळा शोभे रुद्राक्षांच्या माळा, बाळी भस्मलिंग गळा शोभे रुद्राक्षांच्या माळा. मुखी मंत्र पंचाक्षर, द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली गुरुराया, द्रिष्ट झाली काय हो. द्रिष्ट मी काढिते इष्टलिंग लिंबलोन, द्रिष्ट मी काढिते इष्टलिंग लिंबलोन, वंदिते दोन्ही चरण, द्रिष्ट झाली काय हो, वंदिते दोन्ही चरण, द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली गुरुराया, द्रिष्ट झाली काय हो, द्रिष्ट झाली गुरुराया, द्रिष्ट झाली काय हो. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्र संत
दोन्ही ही वाळून देतात.